नमस्कार, मी दीप्ती, Dipti's Lifestyle Studio या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज मी दिवसभरामध्ये काय काय करणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हा माझा पहिलाच डेली व्लॉग आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की Like आणि Subscribe करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळची सुंदर अशी इथं सुरुवात झालेली आहे. सगळ्यात आधी मी गरमागरम चहा करून पिले, कारण थंडी खूप पडली आहे, त्याच्यामुळं चहा पिल्याशिवाय आपली गाडी काय चालू होत नाही. त्याच्यामुळं गरमागरम चहा पिले आणि नंतर अंगण झाडून काढलं स्वच्छ असं. सकाळचा हा जो शांत वेळ असतो ना, तो मला खूप आवडतो. आजच्या दिवशी मी काय काय करणार आहे तेही तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे माझ्यासोबत शेवटपर्यंत राहा. त्याच्यानंतर मी सुंदर अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे, त्यामुळं कलशाची रांगोळी काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर किचनमध्ये आले मी, किचन स्वच्छ करून घेतलं, पुसून घेतलं किचन ओटा. किचन स्वच्छ झाल्यावरती मी बेडरूममध्ये आले. सकाळी लवकर उठून टिफिन करायचा असतो, त्यामुळे बेडरूम आवरणं होत नाही, त्यामुळे यावेळेस येऊन मी बेडरूम स्वच्छ करते, घड्या वगैरे घालते पांघरुणाच्या, बेड नीट करते. बेडशीट मी काय रोज बदलत नाही, 1, 2, 4 दिवसाला बेडशीट बदलते. आता मी इथं स्वतःचं स्वच्छ असं आवरून घेतलेलं आहे. आज गुरुवारचं व्रत असल्यामुळं मी अशी काही साडी नेसलेली आहे. त्याच्यानंतर देवाची अशी सुंदर पूजा करून घेतली. त्याच्यानंतर आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असल्यामुळे महालक्ष्मीची देखील अशी पूजा करून घेतलेली आहे. पूजा वगैरे सगळं आवरल्यावर मी सगळं धुणं लावलं मशीनला. आज गुरुवारचा उपवास असल्यामुळे फराळामध्ये मी साबुदाण्याची खिचडी केली होती, ती खाईपर्यंत इथं मशीन देखील झाली होती, त्यामुळे मी लगेचच कपडे वाळवायला सुरुवात केली. आता इथं संध्याकाळचे वाजलेले आहेत 4. मी चहा पिऊन कामाला लागलेले आहे. पहिल्यांदा ओटा साफ करून घेतला, कारण स्कूलवरनं आल्यावर मुलांचं जेवणं वगैरे झाल्यावर ओटा घाण झाला होता, त्याच्यामुळं मी ओटा साफ करून घेतला पहिल्यांदा. नंतर मुलांचे जे शाळेतले टिफिन होते ते स्वच्छ असे घासून घेतले. संध्याकाळची वेळ झालेली होती, दिवाबत्ती करायची होती. त्याच्या अगोदर मी स्वच्छ घर आवरलं आणि झाडून घेतलं. देवापाशी दिवाबत्ती करून घेतली आणि देवीची आरती झाली. मग मी माझा उपवास सोडला. तर हा होता माझा आजचा डेली व्लॉग. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर Like, Comment आणि नक्की शेअर करा. अजूनही माझ्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.